राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। विस्मे भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करावा दुःखाची मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन सर्व दुःखाचे मूळ भगवंतापासून झालो दूर रामा वाचून प्रपंचात नाही सुख कारण प्रपंच म्हणत आहे दुःख कोळशाने हात काळा झाला त्याने दुःखी कष्टी झाला ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला आपण मात्र नाही ओळखला तसा प्रपंच दुःखाचा झाला भगवंता वाचून वाया गेला जगातील राम रामराया समाधानाला न ना देती जे जे वैभव जगती ते, ते आले हाती वाया सर्व जाते हाती न येता रघुपती परमात्म्याची विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार हा झाला त्याचाच विस्तार तात्पर्य कडू बी पेरले त्याचे गोड फळ नाही आले काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत भी जन्मती म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही व्यवहार सद्वासना सदाचरण लौकिक संतती संपत्ती शास्त्राचे मनन सर्व काही रामाविल वाटे शून्य संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती सर्व वैभव जरी आले हाती तरी रामावी प्रपंच ठेवता दक्षता न विसंबे रुना तोच प्रपंची सुखी जाना प्रपंच करावा सर्वांनी जपून पण रामाचे स्मरण राखून सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे भगवंताची होऊन राहणे याहून तुझे काही न करणे मी करता नव्हे जाणून करी कर्म त्याला बाधेना कलेचा मार्ग दुष्ट अभिमानाला न पडावे बळी त्याचा होईल कली कली शिरला त्याने राम दूर केला भगवंताचे स्मरण सांभाळणं कोणताही करावा व्यवसाय जपून हेच प्रापंचिका मुख्य साधन करता आणि नव्हे करता राम ही मनात जाणून खुन करावा व्यवहार जतन रामा परते हित माने त्याचा होई घात करता मी हे ध्यानी तोवर मन न लागले सुख येईल त्याचे मागे हा विश्वास वाढगावा ज्याने केले सर्वच रामासारखण तेथे मी पणास नाही ठाव ठिकाण पापाचे न व्हावे आपण धनी करता राम जाणून मनी राम सेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात म्हणून रामास भावे अनन्य शरण दुःख दूर व्हावे अस मुख्य साधन मनाने बोगून जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे म्हणून त्याचे भाग्य थोर जाणा ज्याने जोडला राम राणा ज्याने देह केला रामा सार्पण धन्य धन्य त्याचे जीवन जय जय रघुवीर समर्थ आजचे वाक्य अखंड असावे भगवंताचे स्मरण तो दूर करील दुःखाचे कारण